माणगांव तालुक्यात प्रशासन मस्त, मात्र नागरिक नाहक त्रस्त. लोणेरे गोरेगाव मुख्य मार्गावर प्रशासनाच्या दुर्लक्षमुळे सांडपाण्याचं साम्राज्य. ग्रामपंचायत लोणेरे व सार्वजनिक बांधकाम विभाग माणगावचा कानाडोळा. लोणेरे गोरेगाव रिक्षा चालक संघटना व नागरिकांकडून तीव्र नाराजी व्यक्त. माणगाव तालुक्यात लोणेरे येथे पावसाळा जाऊन देखील लोणेरे दापोली राज्यमार्गाच्या तोंडावर मुख्य रस्त्यावरील भले मोठे खड्डे पाण्यानं भरले असल्यानं एखादी पाण्याची पाईपलाईन फुटल्यामुळे रस्त्यावरील खड्डे पाण्यामुळे भरलेत असा आभास जनतेला झाला असेल. मात्र मुख्य रस्त्यांवरील भल्या मोठ्या खड्ड्यांमध्ये पाणी नसून चक्क गटारातून वाहणारं सांडपाणी साचलंय ही हकीकत समोर आली आहे. लोणेरे गोरेगाव रस्त्यांच्या रुंदीकरण व गटाराचं काम काही वर्ष अगोदर पूर्ण झालंय. मात्र लोणेरे येथे राष्ट्रीय महामार्ग व लोणेरे गोरेगाव रस्त्यादरम्यान दोन्ही दिशेला जवळपास 30 ते 35 मीटर लांबीचा गटार पूर्ण झाला नसून लोणेरे गोरेगाव रस्त्यालगत गटारातील वाहणारं सांडपाणी लोणेरे दापोली राज्यमार्गाच्या तोंडावर खड्ड्यांमध्ये साचलं असल्यानं चोहीकडे दुर्गंधी पसरले. मुख्य रस्त्यावर साचलेल्या सांडपाण्यामुळे पायी चालणाऱ्या ग्रामस्थांना आपला उदरनिर्वाह करण्यासाठी तासनतास प्रवाशांची वाट पाहत असणाऱ्या रिक्षा चालकांना आरोग्याच्या दृष्टीने नाहक त्रास सोसावा लागतोय. स्थानिक ग्रामपंचायत व सार्वजनिक बांधकाम याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्यामुळे रिक्षा संघटना व जनतेकडून संतप्त व्यक्त करण्यात येते. त्यात तात्काळ उर्वरित गटाराचं काम पूर्ण करून सांडपाणीचा निचरा गटाराद्वारे नाही झाल्यास लोणेरे गोरेगाव रिक्षा संघटनेच्या रिक्षा चालकांकडून नाहक सोसाव्या लागणाऱ्या त्रासाविरोधात आंदोलन छेडण्यात येईल असा आव्हानात्मक इशारा देखील देण्यात आला. लोणेरे गोरेगाव रस्ता रुंदीकरणसह व रस्त्याच्या दोन्ही दिशेचा गटार झाला असून ठेकेदाराकडून सदरील गटार राष्ट्रीय महामार्गाच्या गटाराला का नाही जोडला गेला? गटाराच्या निचऱ्याचा अपुरं काम झालं असल्याचा जबाबदार कोण? सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या जबाबदारीकडे कानाडोळा का केला जातोय? तसेच स्थानिक ग्रामपंचायत ग्रामस्थ नागरिकांना होणाऱ्या नाहक त्रासाकडे का दुर्लक्ष करतायत? असे अनेक प्रश्न जनतेकडून निर्माण होत आहेत. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
या ठिकाणी लोणेरे गोरेगाव या महत्त्वाच्या रोडवर कारण वाहतुकीचा अडथळा तर निर्माण होतोच, परंतु अर्धवट असलेल्या गटाराची समस्या आणि या ठिकाणी गटारातून बाहेर निघालेल्या सांडपाण्याची दुर्गंधीयुक्त पाणी हा या जनतेसाठी खरोखरच नाहक त्रास हा जनतेला सहन करावा लागतोय. कारण या गोष्टीकडे नक्की कोणाचं दुर्लक्ष आहे हा महत्त्वाचा प्रश्न आम्हाला रिक्षा संघटनेला पडलेला आहे. कारण आमच्या ज्या रिक्षातून येणारा प्रवासी वर्ग हा ज्या ठिकाणी उतरतो आणि ज्या ठिकाणी बसतो त्या ठिकाणी या नाहक सांडपाण्याचा त्रास जनतेला होतोय. याचं कुठेतरी ग्रामपंचायत आणि सार्वजनिक बांधकाम यांच्यामार्फत काहीतरी उपाययोजना करावी, नाहीतर या नंतर सुद्धा रिक्षा संघटनेच्या वतीने नाहक त्रास झाल्यामुळं काही आंदोलन पण छेडण्याचा आम्ही इशारा देतोय, एवढं नक्की सांगतो आम्ही या ठिकाणी.
आमच्या इथून ग्रेनाईट लाईन गेलेली आहे. इथून कोण लक्षच देत नाही काय, सर्व दुर्गंधी आहे. आमच्या घरी सर्व पाणी येतं आतमध्ये. सर्व PWवाले बोलतात की आमचं काम नाही, गोरेगाव लाईनवाले बोलतात आमचं काम नाही, लोणेरे ग्रामपंचायत बोलते की आमचं काम नाही. मग हे काम कोणाचं आहे?